नमस्कार मित्रांनो, समोरील जे वासरं पाहताय अगदी सुवर्णसंधी आहे मित्रांनो. हे वासरं खरेदी ज्यांना करायचे पोळ्यासाठी अतिशय कमी रेंजमधले वासरं आहे. सत्तावन्न हजार रुपये किंमत आहे फक्त सांगायला मित्रांनो. आणि वासरं टांग्याला तर बघताय तुम्ही, एकदम चांगले चलते टांग्याला, मस्त आडावळ नाही, काही नाही काही नाही. आणि मित्रांनो हातापायाला क्लिअर आहे, बाल बट्टा भवरा काहीच नाही त्यांना. जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, बीडच्या जवळच आहे, त्याच्यामुळं मी पत्ता बी बीडचाच सांगतो. डबल डबल फोन केल्यावर विचारित जाऊ नका कुठे आहेत वासरं ते, वासरं बीडमध्येच आहे. तर जर खरेदी करायची असेल तर बघा, अवघी सत्तावन्न हजार रुपये किंमत ठेवलेली आपण, तरी पण पुढच्याचा मानपान करूया थोडाफार, त्याच्या पुढं काही होणार नाही. ज्यांना किंमत योग्य वाटते त्यांच्या अंदाजाने त्यांनी फोन करा, फक्त मानपान ठेवलं जाईल मित्रांनो तुमचा. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. <clears throat>